पाहू ना या की मस्त तुरडाईचे ना 3 गरमागरम आणि वाफाळते वरणाचे प्रकार करत आहोत, ज्यामध्ये तुरडाईचं सार, त्याचसोबत मस्त खमंग असं फोडणीचं वरण आणि जिभेचे चोचले पुरवणारी आंबट गोड आमटी, गरमागरम वाफाळता भात आणि त्यावर हे वरण किंवा सार किंवा ओरपून ओरपून भुरक्या घेत घेत प्यायला ही आमटी तर काय लागते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आपण आंबट गोड आमटी करूयात. तर याकरता गॅस सुरू करून कढई त्यावर ठेवून चमचाभर तेल गरम केलं आणि फोडणी करता अर्थातच आपली एपिक मोहरी. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरं. आता फोडणी करपू नये म्हणून गॅस बंद केला. यामध्ये घालूयात हिंग, थोडीशी हिरवी मिरची, मेथ्यांचे दाणे, थोडे कढीपत्ता. आता हे छान मिसळून घ्यायची. आहा, काय खमंग फोडणी बसली आहे तुम्हाला सांगते. आणि मोहरी फुटली ना की गॅस बंद करा, म्हणजे पुढची फोडणी अजिबात करपत नाही. आता या गरम गरम चुरचुरीत फोडणीमध्ये गरम गरम पाणी घालायचं, यामुळे आमटी एकसंध व्हायला मदत होते आणि मसाले बिसाले चिंच गूळ छान त्यामध्ये जिरलं जातं. त्यामुळे आता या चुरचुरीत फोडणीत गरम गरम पाणी घाला. वा वा वा, हे असं बेसिक फोडणी केली की एकतर ती फोडणी करपत नाही, आमटीला खमंग चव येते आणि सगळे त्यात जे आता मसाले आपण घालू ते एकसंध व्हायला मदत होते. आता या खमंग फोडणीच्या पाण्यामध्ये खमंग गोडा मसाला घालूयात. आपलाच मधुराज रेसिपीचा गोडा मसाला आहे. madhurajrecipeclub.com वर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिला तिथे जाऊन ऑर्डर प्लेस करा. एक चमचाभर गोडा मसाला. काय सुवास दरवळलाय गोडा मसाला घातल्या घातल्या. आता यामध्ये चमचाभर लाल तिखट, चिंचेचा कोळ किंवा चिंचेचं पाणी, 2-3 चिंचेचे बुटूक घेतलेत त्याचं पाणी, गूळ. आता हे ढवळून घ्यायचं. काय खमंग सुवास दरवळतोय तुम्हाला सांगतेय की आता यामध्ये चमचाभर ओल्या नारळाचा खव घालूयात. एकच चमचा पुरे होतो, खूप नका घालू. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठही घालायचं, मिसळून घ्यायचं. जबरदस्त. आता ही आमटी करताना आहे ना परफेक्ट व्हावी असं वाटत असेल तर थोडीशी घ्यायची, चव चाखून बघायची. लाजवाब. थोडासा गूळ मला कमी वाटतोय, थोडा गूळ घालते. आता गुळासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालूयात. मिसळायची आणि आणखी एक 5 मिनिटं छान या आमटीला एक उकळी काढायची. 5 मिनिटं आमटी आहे ना छान उकळी काढली त्याला आणि सुवास म्हणजे बेसिक आमटी पण त्याचा इतका कमाल सुवास दरवळतोय. आणि या प्रकारे तुम्ही फोडणी घातली तर तुम्हाला सांगते ते डाळ एकीकडे पाणी एकीकडे असं अजिबात होत नाही. आमटी मस्त एकसंध होते आणि ओरपून ओरपून प्यायला तर कमाल. म्हणजे मला ही आमटी भातावर आवडतेच, पण त्यापेक्षाही जास्त आहे ना नुसती वाटीभर जेवण झालं की वाटीभर प्यायला खूप मजा येते. आता सगळ्यांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे फोडणीचं वरण करूयात. फोडणीचं वरण करायला ना फोडणी खमंग बसली पाहिजे. चमचाभर तेल गरम केलं, यामध्ये सगळ्यात आधी मोहरी. मोहरी छान तडतडली की लगोलग यामध्ये घालायचं जिरं. जिरं ही छान फुललं की हिरवी मिरची. हिरवी मिरची घातली ना तेलात की त्याचा तेलाचा ताव जरा कमी होतो आणि फोडणी करपत नाही. हिंग, मेथ्या, कढीपत्ता. फोडणी मिसळून घ्यायची छान आणि या खमंग अशा फोडणीमध्ये घालायचा बारीक चिरलेला कांदा. मिसळून परतून घेऊया. खमंग फोडणी बसली आहे तुम्हाला सांगते. आता या फोडणीच्या वरणाचा कांदा आहे ना कधी तांबूस लालबुंद करायचा नाही. हलकासा मऊ झाला, हलकासा सोनेरी रंग यायला लागला की लगोलग टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो मिसळायचा आणि टोमॅटो सोबतच लगोलग ठेचलेला किंवा किसलेला लसूण घाला. फोडणीचा कुठलाही प्रकार करताना त्यामध्ये लसूण कधी घालताना त्यावर त्याची चव, त्या पदार्थाची चव अवलंबून असते. आता साधारणपणे आमटी वरणाचे प्रकार करताना असा किसलेला लसूण नंतर घातला तर त्या आमटीची किंवा वरणाची चव इतकी खमंग येते तुम्हाला सांगते. आणि टोमॅटो बरोबर ते छान शिजलाही जातो, त्याचा उग्रवासही निघाला जातो, पण त्या लसणीची खमंग अशी चव बहारदार त्यामध्ये ऍड होते. काय खमंग फोडणी बसले तुम्हाला सांगते, लसणीचा इतका कमाल सुवास दरवळतोय. आता यामध्ये घालूयात धणेपूड, थोडंसं लाल तिखट, अगदी थोडं, खूप नका घालू, हळद आणि अगदी थोडासा आपलाच मधुराज रेसिपीचा गोडा मसाला अर्धा चमचा. आता हे छान मिसळून घ्यायचं. यामध्येच सुकं किसलेलं खोबरंही घालूयात, ओलं घातलं काही हरकत नाही. आणि शिजवलेलं तुरीचं वरण आणि गरम गरम पाणी मिसळूयात. काय खमंग सुवास दरवळतोय तुम्हाला सांगते. फोडणीच्या वरणामध्ये ना ओल्या नारळाचे पण चव छान लागते, पण मी शक्यतो सुकं टाकते आणि किसलेलं लसूण आवर्जून घालते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळून घ्यायची.
आणि वरणाला मस्त एक उकळी काढायची. बरोबर 5 मिनिटं या फोडणीच्या वरणाला उकळी काढली आणि काय बहारदार दिसतंय, एकसंध झालंय, दाटसर झालंय आणि ते टोमॅटोच्या फोडी, ते खोबरं, ती मिरची इतकं छान सगळं जुळून येतं आणि थोडंसं लसणाची चव. हे जे गरम पाणी घातलं ना ते अगदी गरजेचं आहे. गरम पाणी नाही घातलं, डाळ छान मऊ शिजलेली असते आणि त्यामध्ये जर थंड पाणी घातलं गरम फोडणीत तर ती दाठरली जाते आणि एकसंध नाही होत. त्याकरता फोडणीला कायम गरम पाण्याचा वापर करा. चला आता खमंग असं तुरीच्या डाळीचं सार करूयात. बरं, हे सार न यामध्ये कांदा जातो, न टोमॅटो जातो, न लसूण जातो, तरी अतिशय खमंग होतं. एकतर सार म्हणून हे पिऊ शकतोच, पण भातावर देखील गरमागरम वाफाळत्या भातावरही कमाला लागतं. तेल गरम केलंय, तुपाची फोडणी घातली तर अतिउत्तम. तर यामध्ये सगळ्यात आधी अर्थातच मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे बघा, की लगोलग या फोडणीमध्ये जाईल जिरं. आता गॅस बंद करा म्हणजे पुढची फोडणी करपणार नाही. मेथ्या, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या, हिरवी मिरची असे उभे तुकडे करून घ्यायचे. धणेपूड चमचाभर, जिरेपूड अर्धा चमचा, थोडीशी हळद मिसळून घ्यायचं. ओल्या नारळाचा खवही घालायचा, हाही मिसळून घ्यायचा. काय खमंग फोडणी बसली तुम्हाला सांगते. बेसिक आहे पण बेसिकच इतकं रुचकर लागतं. आता यामध्ये शिजलेली तुरीची डाळ घालायची, गरम पाणीच घालायचं. थोडासा हा कुंडा पण रिन्स करून घेऊयात. आमसुलाच्या पाकळ्या घालायच्या 2, त्याचसोबत गूळ, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर मिसळून घेऊयात. वा वा वा, हे सार आहे ना प्यायला इतकं कमाल लागतं. आता हे मिसळून झालं की छान एक 7-8 मिनिटं उकळून घ्यायचं. आणि यामध्ये ना हे पातळसरच असतं सार आहे, तुम्हाला लागलं तर थोडं घट्ट करा, पण मी पातळच ठेवते. चला या तुरीच्या डाळीच्या सारला पण मस्त उकळी आली आहे आणि काय बहारदार दिसतंय, एक संध झालंय, पिवळा धमक्क रंग आलेला आहे आणि ते खोबरं आणि ते मिरचीचा स्वाद, ते धणे जिरे पूड अगदी बेसिक आहे आणि कोकमचा आंबटपणा आणि गुळाचा गोडवा इतका कमाल उतरतो. कोकममुळे ना हे सार एकतर पचायला हलकं जातं, दुसरी गोष्ट एक संधपणा यायला, म्हणजे कुठल्याही गोष्टीत तुम्ही असं कोकम घातलं, इव्हन आमटीत जरी घातलं किंवा डाळीच्या कुठल्याही प्रकारात कोकमची एखादी पाकळी घातली तर त्याला तो छान असा एकसंधपणा किंवा ते जुळून यायला मदत होते आणि अर्थातच पित्तशामक आहे त्यामुळे ते बाधतही नाही. चला आपले तुरीची डाळ वापरून म्हणजे वरण वापरून 3 प्रकार आपण केले, आमटी, आंबटगोड, फोडणीचं वरण आणि तुरीच्या डाळीचं सार. मस्त, म्हणजे हिवाळ्यामध्ये आता तूर डाळ किंवा वरण वापरून वेगळं काही करायचा विचार करायची गरज नाही. 3-3 रेसिपी दिल्या, ओरपून प्या किंवा भातामध्ये घालून खा. कसंही खा, तुम्हाला आवडेल तसं. वा, पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.